सोशल मीडियावर रोज आगळे वेगळे अनोखे ट्रेंड व्हायरल होत असतात. आताही एक ट्रेंड व्हायरल होतोय ज्यामध्ये असं म्हटलं जात आहे की मासिक पाळीचं जे महिलांचं रक्त असतं ते चेहऱ्यावर लावल्यानं चेहऱ्यावर ग्लो येतो, चेहऱ्यावर पिगमेंटेशन होत नाही. पण खरंच असं होतं का? हे रक्त चेहऱ्यावर लावणं कितपत योग्य आहे? डॉक्टरांचं काय म्हणणं आहे आणि हा ट्रेंड खरंच योग्य आहे का? सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. सोशल मीडियावरच्या या ट्रेंडनुसार मासिक पाळीतल्या रक्तात भरपूर पोषक गुणधर्म असतात, म्हणजे झिंक असतं, लोह असतं आणि अगदी स्टेम सेल्सही असतं आणि हे सगळं कोलेजन वाढवतं आणि त्यामुळं आपली त्वचा मुलायम होते किंवा त्याच्यावर ग्लो येतो असं बोललं जातं. पण खरंच असं घडतं का? उत्तर आहे नाही. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार हे रक्त त्वचेवर लावणं धोकादायक आहे. का ते पाहूया. हा ट्रेंड लोकप्रिय असला तरी वैद्यकीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून याचे कोणतेही फायदे सध्या तरी सिद्ध झालेले नाहीयेत. या रक्ताचा आपल्या त्वचेला फायदा होतो यासाठी कोणताही वैज्ञानिक पुरावा अजूनही समोर आलेला नाहीये. त्यामुळं हे रक्त चेहऱ्यावर लावणं सध्या तरी डॉक्टरांच्या मते धोकादायक असू शकतं. नेमकं डॉक्टरांचं काय म्हणणं आहे ते ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. मासिक पाळीच्या रक्तामध्ये मृत त्वचेच्या पेशी आणि गर्भाशयाच्या आतील अस्तर असतात. हे रक्त त्वचेवर लावल्यावर तुम्हाला अनेक संक्रमण होऊ शकतात. हे प्रकार झाले तर त्या संसर्गांना एंडोमेट्रिओसिस असं म्हणतात. या विषाणूजन्य पद्धतीचा वापर करून रक्तामध्ये आढळणारी बुरशी आणि जंतू त्वचेवर पुरळ उठवू शकतात, तसंच उघड्या छिद्रांमध्ये प्रवेश करू शकतात. त्यामुळं त्वचा रोगाचा धोका वाढतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मासिक पाळीचं रक्त निर्जंतुक केलेलं नसतं, त्यामुळे ते चेहऱ्यावर लावणं धोकादायक ठरू शकतं. मासिक पाळीच्या रक्तासोबत ई कोलाय आणि कॅन्डिडा यासारख्या अनेक प्रकारचे जीवाणू असू शकतात. हे जीवाणू चेहऱ्याच्या त्वचेवर किंवा डोळ्यांमध्ये गेले तर गंभीर संक्रमण होऊ शकतं, ज्यामुळं त्वचेला लालसरपणा, पुरळ किंवा सूज येऊ शकते. रक्तामध्ये असलेल्या घटकांमुळे काही प्रकारच्या संवेदनशील त्वचेला ॲलर्जी किंवा तीव्र जळजळ होण्याचीही शक्यता आहे. एकंदरीतच मासिक पाळीतलं रक्त किंवा पिरियड ब्लड हे चेहऱ्यावर लावणं धोकादायक असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. त्यामुळे सोशल मीडियावर ट्रेंड येत जात असतात, पण आपण शहानिशा करून किंवा त्याची पडताळणी करूनच मग ते अंमलात आणावे असं सध्या तरी दिसतंय. तुम्हाला हा ट्रेंड कसा वाटला आणि तुमच्या वाचनात याबद्दल काही आलंय का? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.